वळूया पुढल्या बातमीकडे. महाराष्ट्राचा अपमान करण्याऐवजी आत्मपरीक्षण करा, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी राहुल गांधींवर हा निशाणा साधला. राहुल गांधींनी केलेल्या वक्तव्याबद्दल त्यांनी माफी मागावी, महाराष्ट्रातील जनता माफ करणार नाहीच असंही मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. मुख्यमंत्र्यांनी या सगळ्या संदर्भात का ट्विट केलंय आपण पाहूया. महाराष्ट्राचा अपमान करण्याऐवजी आत्मपरीक्षण करा. छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, वीर सावरकर यांच्या भूमीचा तुम्ही महाराष्ट्रातील जनतेचा अपमान केलाय. तुमच्या पक्षाचा पराभव झाल्यामुळं तुम्ही महाराष्ट्रातील जनतेनं एनडीएला दिलेल्या लोकशाही जनादेशावरच प्रश्नचिन्ह उभं करतायत असंही Devendra Fadnavis यांनी म्हटलंय. आत्मपरीक्षण करण्याऐवजी तुम्ही निंदा करत आहात असंही फडणवीस म्हणालेत. यासाठी महाराष्ट्रातील जनता तुम्हाला कधीच माफ करणार नाही असंही मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. तसंच राहुल गांधी माफी मागा अशी ही मागणी फडणवीसांनी केली.